तर मित्रांनो खरंच व्हिडिओ बनायचा मूड नव्हता, पण आता काय आता
ते व्हिडिओ व्हिडिओच राहू द्या, मी आधी मग ऐका. मी बोलणं हे सुरू केलंय आणि तुपलं सुरू केलंय व्हिडिओ.
काय बोल तू, बोल आधी बोल तू.
मी काय म्हणत होते, ह्या दोन बाटल्या आहेत हा, मला कुठं सापडल्यात आपल्या बँडापाशी. तर हा पॉईंट येतोय की ह्या बाटल्या आपल्या वावरात कसं काय?
आता मला काय माहित कसे आलं ते, आलं तर कोणी पेणार येऊन पेलं असतं ना का मी पेलो का?
तुम्ही सांगा, आपलं वावर आहे आणि तुम्ही काय म्हणतात, मला काय मला काय माहिती आपल्या वावरात कोणता दगड कुठे येते तर आपल्याला माहिती पाहिजे.
आता
आणि चक्क दोन बाटल्या सापडल्यात मला, ते पण बँडापाशी.
अगं बाई, पण येणार जाणार पेते बँडापाशी मोटर चालू असले पेले असते.
लोकांना काय येड लागलंय का आपल्या वावरात दारू? त्यांच्या वावरात काय बेंड नाहीत का?
मग तुला म्हणायचं का मी पेलेलं, मी माझ्या बाटल्यात त्या?
मला म्हणायचं काही नाही, कारण की तुम्ही दारेव दुरेव येत असतात वावराकड, चक्करला येतात. मी म्हटलं का कुठं गेलात तर काय म्हणतात, हे काय आलो वावराला चक्कर घालून आलो पाच मिनिटात, आपला हरभरा बिरभरा बघून येत नाहीत का?
मग का मी मी कामाला येतो ना, कामाला येतो माझ्या कामानिमित्त तुम्ही काय प्यायला येतो का?
म्हणून मला जरा डाऊट आला. कामाला येतात पण बाटल्या सापडल्यात म्हणलो, मला काय, मी काय समजू?
म्हणजे तू माझं डायरेक्ट संशयच घेतेस ना,
संशय घ्यायचा तर काय विषय,
मग माझं डायरेक्ट संशयच घेतेस म्हणायचं.
संशय येणारच ना. आपल्या वावरात बाटल्या सापडल्यात म्हणलो संशय येणारच. आणि मला अशी खात्री पडली की पक्क तुम्हीच प्यायलात म्हणून, कारण की लोकांच्या पण वावरात भेंड असते तर त्यांना पण पाणी, ते काय भाव आहे ना आपल्या वावरात येऊन प्यायला.
मी अरे हे वावरायलाच नसते रस्त्यावर.
उगाच उगाच खोटं बोलायचं ना काही करू, रडून पेलेत.
अगं बाई माणसाचं एक रस्त्याने येतं ते का तुला असं ठेवते का त्याच्यात अर्धी बाटली ते? अरे ते तो तोळे तोळे विकत आहे तोळे, ते त्यालापेक्षा पेट्रोलपेक्षा महाग असतं.
ते ना ते ते ना ते ना ते नका म्हणू.
काय म्हणत तर मग तू ना पारस डोकं पिकलेच बरं का.
मी आले होते हरभरा खायला, उगाच मग डोकं खराब करून टाकलं.
आपण ते बाटले मी रोज पाहतोय, रोज मी असं दहा दहा नाही रोज मी दोन तीन बाटल्या फेकून देतो रस्त्याला, इकडे लांब नेऊन फेकून देतोय.
दहा तुम्ही लाख द्यायना, मला आपल्या वावरात दोन सापडले तर मला डाऊट फक्त तुमच्या होतोय. मला खरं खोटं सांगा, उगाच माझी उतर तळायला नका लावू.
तळतळायला नाही राव सोनाली, तू आता खरंच शांत बसतो ना. मी अर्धा तास झालाय मी समजून सांगतोय की नाही बाटल्या नाही बाटल्या.
बरं झालं मी मला अगोदर एक सापडली बरं का, थोडी मागं काय वाटलं नाही अशी कुणी फेकली असेल, तर बोल दुसरी बेंडापाशी सापडली.
तर कसं सांगावं आता नाही. आता हे बघ, आता हे बघ, हे औषधाच्या बाटल्या बरं का इथं, ते फवारण्याच्या औषधाच्या बाटल्या म्हण आता मीच मीच पिलो असो म्हण,
तसंच अहो त्या औषधाचं पॉईंट वेगळं, ते आपल्या वावरात कमवून आता ते ते कोण टाकलं बाटल्या, ते तुम्हीच टाकलं.
ते मी मीच टाकलेलं ना.
हा मग तेच म्हणाले ना मी, आपल्या औष त्या औषधाच्या बाटल्या आपल्या वावरात म्हणलं ह्या बाटल्या
अगं मग मी फवारायला टाकलेले आहेत त्या औषधाच्या बाटल्या. पण ही दारू आता येत जाता लोक पेले असते, बेंच चालू दिसले पेले असते, थांबले असते का मी पेलो का? तू थांब थांब एक मिनिट, फुटू दे तिकडे जवळ दे एक मिनिट थांब.
बेंड बेंड मग
मी घरी आले तुला कधी डाऊट आलाय? माझ्या तोंडाचा वास आलाय का कधी? आलाय का? आलाय कधी?
नाही आला, पण आता बाटल्या सापडल्यात म्हणलं येतोय.
मग
कधी म्हणजे कधी डाऊट नाही ना आला, डाऊट येत असतात म्हणलं असतं प्याय ना कमी पिलं तर पिऊ द्या, पण कधी आलं नाही.
काय वास येतोय? प्याय ना का पिऊ द्या.
म्हणजे ते दररोजचं म्हणते काय म्हणते, दररोजचं म्हणून त्याला कोण रड तसं डायलॉग आहे ना.
हां
आणि ते घरचं जाऊ द्या, पण आता रानात आलं बाटल्या दिसली असं वाटत की तुम्हीच प्या.
आता मग मग तू काय कर इथून पुढे माझं जरा लक्ष ठेव बरं का. घरी आला का माझ्या तोंडाचा असं आलेला वास घेत जा, मग तुला कळ, मग तुला खात्री पण मी पितोय का नाही पितोय.
घेणारच. आणि तुम्ही सांगा, तुम्ही म्हणतात बँड चालू असले, बँड चालू असले तुम्ही वावरात नसतात का? असतात का नाही दारू?
अभ्या असतो अब कधी येतात बँड मोटर बंद असली तरी त्यातून पाणी निघतं.
असतं फ्रेंड बँड नसतं निघत.
तुला काय माहिती आहे का सोनाली?
लोक आपल्या बँडाला हातच लावतात.
बरं तुला म्हणजे चक्क सर्व सर्व म्हणायचं बाबा तुम्हीच पेलात हे माझ्याच बाटल्या.
तुम्हीच पेलात, तुम्हीच पेलात, तुम्हीच पेलात, तुम्हीच पेलात.
ठीक आहे बाबा, तुला वाटत असेल तर मी पेलो ना तर पेलो, तर इथून पुढं काय माझ्या लक्ष ठेवायचं ना ठेव आणि मला पकडून दाखव. मला ज्यावेळेस पकडून दाखवशील ना त्यावेळेसच म्हण की तुम्ही तुम्ही प्याला होतात. जर नाही ना कधी पकडलं मला तर मग विषय सोडून द्यायचा. हा क कळलं का?
भिंगरी संत्रा किती रुपयाला बॉटल आहे होई?
आता मला काय माहीत, आता असं शंभर दीडशे रुपयाला मला काय माहीत बरं.
तुम्हाला माहित नाही का आता तुम्ही काही खरी किंमत सांगितली चार
आता खरी किंमत सांगितली मी शंभर ते दीडशे रुपयाला असेल म्हणलं, मी खरी किंमत नाही सांगितली.
मग असेलच ना, मग मला नाही माहिती.
मग मला काय खरी किंमत सांगितली म्हणजे काय? म्हणजे मी मी सांगितलं असली माहीत तरी सांगितलं तर म्हणशील बाबा मग तुम्हाला किंमतच कसं काय माहीत आणि कसं काय माहीत.
तेच ना, कसं काय माहिती म्हणजे आहे काहीतरी.
मित्रांनो हे बघा बाबा एवढं अवघड असतंय. त्यामुळं आहे ना मित्रांनो, जे पिणार आहेत ना पिलात ना तुम्ही बाटल्या तिकडं वड्यात फेकून द्या, तिकडं कुठं फेकून द्या, आणि असं लोकांच्या वावरामध्ये टाकू नका. हे असे नवरा बायकोचे भांडणं लागायचे, संशय लय बेकार असतं आहे का माहीत, लय अवघड आहे. काय आता दारूच बाटली आहे ना, वास घेऊन बघ कसा वास येतो.
हे तुम्ही पेलात ना म्हणून म्हणतात वास घेऊन.
तू अजून सोनाली माझ्यावर डाऊट घेऊ नको आणि माझ्यावर आळ घालू नको, मी पेलोय म्हणून बरं का.
तुम्हाला माहिती हो वास कसा येतो सांगा ना. मग मला वास दारूचा वास येत असतोय.
संत्रा म्हणजे संत्रासारखं आहे तसं.
हा बघा बघा कसा माहिती
तिने लय डोकं खाल्लंय. मी आताच नाही बरं का मित्रांनो, व्हिडिओ बनायच्या अगोदर ना बऱ्याच टायमापासून डोकं खाल्लंय, पण माझं खरंच मूड नव्हतं व्हिडिओ बनायचा. तर म्हणलं व्हिडिओ पण बनवत आणि लोकांना सांगू की असे काय चुका करीत जाऊ नका, दारू जर पिलत ना लोकांच्या वावरामध्ये बाटल्या टाकी जाऊ नका, हे असे संशय येतात. ते बाटले एक तर तिकडं गारीगार खा, तिकडं पाव घ्या, त्या बाटल्यावरती घरी घेऊन जा, पण फेकून द्या.
मला असं. होय हो, मला तिकडं घेऊन चला त्या वावरात, त्या वावरात चेक करते. चला बरं.
बघा आता आता दुसऱ्या वावरात चेकिंगला
आता इथं दोन सापडल्यात म्हणले तिकडं कमी. तुम्ही एका वावरात थोडी असतात प्रत्येक एका वावरात दोन बाबो.
आता तुला मोठाच प्रश्न निर्माण झाला आता.
घरी वास यायचा संबंधच नाही, कारण की सपोज नऊला दारेवाले पिले सकाळी चार पर्यंत जरी उतरून जाईल.
बघा किती पुढचा विचार आहे, बघा किती पुढचा विचार आहे.
घरी येऊन वासाचा काय संबंध आहे? आणि तुम्ही सकाळ सकाळ
अरे मी पेलो तरी देशी पेन का देशी, ही देशी की एवढी थर्ड क्लास. अरे चांगले चांगले पेन ना, मी ब्रँडेड पेन नाही, हे देशी पेन काय मी.
थर्ड क्लास म्हणून आपल्या वावरात आहे थर्ड क्लास.
हां आता काय सांगत मित्रांनो, आता काय आता मा ह्या तोंडात हाणं माया का ह्या तोंडात हाणं काहीच काय नाही. कुशाला म्हणतोय संध्याकाळी रात्रभर तुम्ही दार. बरं तुला वाटतं का मी पेलोयच?
हा वाटतंय.
बरं मी पेलो ना तर पेलो, कळलं का?
हम्म.
चल उठ, काय तू आता तू पुढं
ओ हो, ऐका ना ऐका ना, मी ना डॉक्टर म्हणत होते, मला माहिती तुम्ही तेच चिड्डी लावायसाठी
शिडी लावायचं एवढं एवढं.
ते दोन बाटल्या पिलं तरी थर्ड क्लास आहे ना ते, तुम्ही कुठं प्यायचं.
अरे गपचिप उलट आपलं घेऊन जावा तिकडे, गारीगार खावा, गारीगार घ्यावा. तो माय एवढा मोठा संशय तुम्ही येतात आणि हे करतात आणि ते करतात, म्हणून मला माझ्या संग टाइमपास केला का?
मी लई बोर झाले होते, लई झोप यायला लागली, टाइमपास थोडा टाइमपास, लई राग आला.
मला माया पार कपाळात वाटा गेलते ना पार माया.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो पिणार आहे हो, असं काय करी जाऊ नको, लोकांच्या वावरात बाटली टाकी जाऊ नका बाबू. आईला पार गेलो ना मी आता. तर मित्रांनो पाहू शकता ते आमचं शेत आहे, हरभरा आहे, पाणी सगळं संपलेलं आहे. इकडं हे वरती बाजरी ती आहे आमची जे, इकडं कांदे आमचे जे, परंतु आता कसलंच पाणी राहिलेलं नाही याला द्यायला, त्यामुळं आता येईल म्हणून भरोसे नाहीत. गड्डे आलेले आहेत हरभऱ्याला, ते निभार होतील काही.
त्यातले दारुडे पण येऊन एक क्वार्टर
आणि हे आमच्या संशय घेते. तर मित्रांनो आता व्हिडिओ पास करतो. तर जरा जीवाला बरं वाटलं, माझ्या संशय होता ते नाही म्हटली. Okay bye. तर आपल्या चॅनलला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
पुढील व्हिडिओ मध्ये तोपर्यंत आमचे गड्डे पण मोठे झाले.